माऊलींनो शुभ सकाळ. ओम तत्सत या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. या चॅनलवर आपण आध्यात्मिक विषयी पुस्तकांचा रोज एक नवीन अध्याय घेऊन येत आहोत.
तर माऊलींनो, आज आपण पाहणार आहोत श्री गुरुचरित्र कथासार या ग्रंथातील अध्याय 49 व अध्याय 50. पाहूयात आपण अध्याय 49, अमरजा संगमाचा महिमा. एके दिवशी स्वामी शिष्यांना घेऊन संगमावरती गेले. तो दिवस नरक चतुर्दशीचा होता. एका शिष्याने विचारले की या संगमाचे नाव अमरजा असे कसे पडले? स्वामीजी सांगू लागले, देवदानवांचे युद्ध सुरू असताना देवांचे काही सैन्य रणांगणात पडलेले होते. त्यांना पुन्हा जिवंत करण्यासाठी इंद्राजवळ एक कलश भरून अमृत दिले होते. ते अमृत मृतदेहावर शिंपडले की तो देव पुन्हा जिवंत होत असे. अशा प्रकारे दानवांबरोबर लढाई करत त्यांनी विजय प्राप्त केला. इंद्र ते अमृताचे कुंड घेऊन जात असताना त्यातील काही अमृताचा प्रवाह खाली सांडला व तो वाहू लागला. काशीची गंगा भागीरथी नदी येऊन तिला मिळाली. या दोन नद्यांचा संगम होऊन गाणगापूरचे हे पवित्र क्षेत्र बनले. स्वामींनी सर्वांना क्षणभर आपले डोळे मिटून घेण्यास सांगितले व मनात काशी विश्वेश्वराचे चिंतन करावयास सांगितले. सर्वजण डोळे बंद करून काशी विश्वेश्वराचे चिंतन करू लागले. त्यावेळी सर्वांना काशी विश्वेश्वराचे दर्शन झाले. मंगलमय गंगा दिसू लागली. काशीचे अनेक घाट दिसू लागले. सर्वांना आश्चर्य वाटले. स्वामींच्या कृपेने साक्षात काशीचे दर्शन झाले. गाणगापूरचे महात्म्य श्रेष्ठ आहे. येथील संगमावर स्नान करून अश्वत्थ वृक्षाला प्रदक्षिणा घातली तर भाविकांची मनोकामना पूर्ण होऊ शकते. अनेक गावांहून लोक अश्वत्थ वृक्षाला प्रदक्षिणा घालण्यासाठी येतात. गाणगापूरला सोमवार अथवा एकादशीला स्नान करण्यास विशेष फळ प्राप्त होत असते. चैत्र, श्रावण व माघ महिन्यात स्नान करणारे अनेक भाविक असतात. ते येथे येऊन स्नान करून पुण्य प्राप्त करून घेतात. गाणगापुरात एक ब्राह्मण राहत होते. ते भारद्वाज गोत्राचे होते. त्यांचे काही भाऊ होते. त्यांनी काशी यात्रेला जाण्याचे निश्चित केले होते. त्यावेळी ते ब्राह्मण गृहस्थ म्हणाले, एवढ्या लांब आपणास जाण्याची जरुरी काय? आपण संगमावरती स्नान करा, अश्वत्थ वृक्षाला प्रदक्षिणा घाला, म्हणजे आपणास उदंड पुण्य लाभू शकते. त्या ब्राह्मणाच्या बोलण्यावर विश्वास ठेवून भाऊ संगमावर आले. सर्वांनी पवित्र संकल्पाने स्नान केले. डोळे बंद करून ते काशी विश्वेश्वराचे चिंतन करू लागले. त्यांना काशी विश्वेश्वरांचे दर्शन झाले. बंधूंना आनंद झाला. दरवर्षी ते कार्तिक महिन्यात गाणगापूरला येऊन संगमावरती स्नान करून अश्वत्थ वृक्षाला प्रदक्षिणा घालत असत. अनेक लोकांच्या शारीरिक व्याधी या संगमात स्नान केल्यामुळे नाहीशा झाल्या होत्या.
स्वामीच्या बहिणीनेही पापविनाशी तीर्थात 3 दिवस स्नान केले. तिचे शरीर तेजस्वी दिसू लागले. अष्टतीर्थात स्नान केले आणि कल्लेश्वराची पूजा केली तर पुण्याई आणखी वाढत जाते. स्वामींनी गाणगापूरचे महात्म्य सर्वांना सांगितले. अशा प्रकारे अध्याय 49 संपला. तर माऊलींनो, तुम्ही कधी गाणगापूरला गेला होतात का? आणि या संगमाचे महात्म्य किंवा हे संगम कसे तयार झाले हे तुम्हाला माहीत होते का? ते मला कमेंट करून नक्की सांगा. आता आपण पाहूयात अध्याय 50, स्वामींच्या कृपेने जीवन परिवर्तन. श्रीपाद वल्लभ स्वामी कुरवपुरात राहत होते. ते स्नानासाठी संगमावरती येत होते. त्या संगमावरती एक परीट कपडे धुण्यासाठी येत होता. स्वामी आले की तो प्रारंभी स्वामींना नमस्कार करीत असे. त्यांचा हा क्रम नित्याने सुरू होता. त्याने स्वामींच्या समोर आपली कोणतीच इच्छा प्रकट केली नाही. स्वामींनी परिटाची निस्सीम भक्ती पाहिली आणि आशीर्वाद दिला, तू पुढील जन्मी राजा होशील. ते ऐकून परिटाला आनंद झाला. स्वामींच्या सांगण्याप्रमाणे बेदरच्या राजाच्या पोटी परिटाचा जन्म झाला. पुढे तो मोठा होऊन राज्यकारभार सांभाळू लागला. तो प्रजेचे रक्षण उत्तम प्रकारे करीत असे. अनेक विद्वानांना एकत्र बोलावून त्यांचा सत्कार करीत असे. अनेक अतिथींचा सत्कार करून त्यांचा योग्य प्रकारे मान सन्मान करीत असे. तो परीट राजसिंहासनावर बसून राज्याचे वैभव प्राप्त करून घेत होता. आपण मागील जन्मी परीट होतो याची त्याला काहीच जाणीव नव्हती. तो धर्माने वागत होता, दान धर्म करीत होता. राज्यकारभार उत्तम प्रकारे सुरू होता. राजा सुखासमाधानाने राज्य करीत असताना त्याच्या पायाला एक गळू झाले. हळूहळू ते मोठे होऊन त्याचा अतिशय त्रास होऊ लागला. अनेक वैद्यांचे औषध घेतले, पण काही उपयोग झाला नाही. राजाने गावातील एका विद्वान ब्राह्मणाला बोलावून घेतले आणि उपाय विचारला. विद्वान ब्राह्मणाने सांगितले, औषधाने जर बरे होत नाही तर आता पापविनाशी तीर्थावर जा आणि मंगल स्नान कर, त्यामुळे तुला बरे वाटेल, तरी तसा प्रयत्न करावा. राजा पापविनाशी तीर्थावर स्नान करण्यासाठी आला. त्यावेळी त्याला एक सिद्ध पुरुष दिसला. राजाने त्याला श्रद्धेने नमस्कार केला. आपणास जो त्रास होत होता त्याचे वर्णन केले आणि सुटण्याचा मार्ग विचारू लागला. सिद्ध पुरुष राजाला एक अनुभव सांगू लागला. राजा एकाग्रतेने ऐकू लागला. पूर्वी अवंती नगरीत एक ब्राह्मण राहत होता. त्याने आपला विचारधर्म पाळला नव्हता. धर्म सोडून तो अधर्माने वागत होता. एके दिवशी त्याच्या घरी एक तपस्वी आला. ब्राह्मण गृहस्थाने त्याचे अंतःकरणापासून स्वागत केले आणि सेवा केली. ब्राह्मणाच्या हातून आज पुण्याईचे आचरण झाले. तपस्व्याने ब्राह्मणाला आशीर्वाद दिला.
त्या ब्राह्मणाला पुढील जन्म दयार्णव राजाच्या घरी मिळाला. त्यावेळी त्याचे नाव वज्रबाहू असे होते व पत्नीचे नाव वासुमती असे होते. तिला एक सवत होती. तिने राणीला व मुलाला सर्पाचे विष पाजले. या तिच्या कृत्यामुळे तिच्या अंगावर फोड उठले, तसेच मुलाच्या अंगावरही फोड उठले. त्यांना अतिशय त्रास होऊ लागला. राजाने त्या राणीला व मुलाला अरण्यात सोडले. तिला अनेक संकटांना तोंड द्यावे लागले. पुढे तिला एक सिद्ध पुरुष भेटले. मुलगा तर मरणप्राय झाला होता. तिने आपली कहाणी सिद्ध पुरुषाला सांगितली. सिद्ध पुरुषाने आशीर्वाद दिल्यावर राणीला व मुलाला आराम पडला. शरीरावरचे फोड कमी झाले. सिद्ध पुरुषाच्या कृपेने तिचे सर्व जीवन बदलून गेले. पूर्वी परीट असलेल्या राजाने हे सर्व ऐकून घेतले. त्याच्या मांडीवरचा गळू कमी झाला नव्हता. तो गाणगापूरला आला. त्याने स्वामींना नमस्कार केला. संगमावर जाऊन त्याने मंगल स्नान केले. तेथील अश्वत्थ वृक्षाला मनोभावे प्रदक्षिणा घातल्या. स्वामींनी त्या मागील जन्माच्या परिटाला ओळखले. मागील जन्माची ओळख आहे का असे त्याला विचारले. राजाने स्वामींचे पाय धरले. स्वामींनी त्याला आशीर्वाद दिले आणि राजाच्या पायाचे गळू कमी झाले. राजाचा भोग संपला. राजा आता पूर्ण बरा झाला. स्वामींच्या कृपेचा त्याला प्रत्यय आला. अशा प्रकारे अध्याय 50 संपूर्ण झाला. माऊलींनो, अशा प्रकारे दैवी शक्तीचे दिव्य अनुभव तुम्ही कधी अनुभवले आहेत का? असतील तर कमेंट करून मला नक्की सांगा. आणि जाता जाता कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त व श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आणि तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. देव तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. ओम नमः शिवाय.